महाराज श्री समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री अध्याय. अध्याय दहावा. श्री गणेशाय नमः. गाठी होती पूर्णपणे म्हणून पावलो नरजन्म याचे सार्थक उत्तम करणे उचित आपण. ऐसा मनी करून विचार आरंभले स्वामी चरित्र ते शेवटाची ज्ञान. स्वामी समर्थ असते हरे नाम ग्रामे जदर बाळाप्पा नामे द्विज कोणी राहत होते आनंदे. संपत्ती आणि संतती अनुकूल सर्व तयाप्रती सावकारी सराफे करते जनी अगदी प्रचिती. तीस वर्षाची वय झाली संसारात बघले. सद्गुरु सेवेचे दिवस आले मती पालटली त्याची. जरी संसारी वर्तते तरी मनी नाही शांती. योग्य सद्गुरू आपणा प्रत्येक कोठे भेटेल. पंचपक्वाने सुवर्ण ताटी भरून आपणा पुढे येते. पाहुणी स्वप्ने याच्या गोष्टी उल्हासले मानस. तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार. मायाप्रवास दूर विवेकशास्त्रे तोडा. सोलापुरी काम अम्मासी ऐसे सांगून सर्वत्राशी निघाले सद्गुरू शोधाशी घरदार सोडले. मोरगोड ग्राम प्रख्यात तेथे आले फिरत. जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले. मुरगोड मल्ला दीक्षित वेदशास्त्री पारंगत धर्मकर्मी सदा ईश्वर भक्ती तैसाची. परितया नाही संतती म्हणून उद्विग्न मग शिवाराधना करते कामना चिती धरून द्वादश वर्षानुष्ठान केले शंकराचे पूजन.
सदाशिव प्रसन्न होऊन वर देती त्यासी. तुझी भक्ती पाहून संतोष झाले माझे मन. मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा. ऐकून वराचे आनंदले मानसी. वार्ता सांगता कांतेसी तीही चित्ती तोषली. नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न. मल्हार दीक्षितून अनु संस्कार केले यथाविधी. चिदंबर नामादी ठेवले तया लागून. शुक्ल षष्ठी बाळ वाढू लागले. पुढे केले मौजी बंधन वेदशास्त्री झाले निकुट निगुट शिक्षा व्याकरण काव्यकरण पठवले. एकदा यजमानाच्या घरी व्रत होते गजगौरी. चिदंबर त्या अवसरी पूजेला ज्ञान प्राणप्रतिष्ठा मंत्र गजाची प्राण येऊन तत्वंता चालू लागले. हे पाहता विस्मित झाले यजमान. ऐशी लीला अपरा दावी चिदंबर प्रत्यक्ष प्रत्यक्ष जे शंकर गुदार अवतरले. असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी. सर्व सामग्री मिळून द्रव्य बहुत खर्ची खर्चिले. त्या समय एक दिनी ब्राह्मण बैसले भोज भोजनी. तूप गेले सरून दीक्षितांना समजले. जले भरले होते घट त्यासी लावता अमृत असता. ते घृत झाले समस्त आश्चर्य करते सर्वजण. जले भरले होते तेव्हा पुणे शहरामध्ये पैसे होते रावबाजी. एके समय ते त्याची दर्शनात पडले. अनन्याने राज्य करीत दुसऱ्याचे द्रव्य हरित. यामुळे जन झाले तर दायाद त्याचे लागे लागे ना. त्यांनी हे ऐकून मुरगुडे आले धावणे. म्हणते दीक्षितांचे सांगून दादा आपले लावावी. रावबांनीचा वृत्तांत करून झाला श्रुत. म्हणते जे सांगतील दीक्षित या मान्य करेल. मग दीक्षितांचा निरोप पाटील आम्ही तो दर्शन परी आपण आम्हाला त्वरित निरोप द्यायचे. ऐसा सांगता त्यावेळी काय बोलती बोलती आता पलटली तुझी मती त्वरित मागसी. निरोप तुझला कोपला तुझवरी ईश्वर जाईल राजलक्ष्मी सर्वश्री ठेवी निर्धार निरोप तुझला दिला असे. सिद्धवाक्य सत्य झाले. रावबाजीचे राज्य गेले ब्रह्मावर्ती राहिले परतंत जन्मवरी. एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी. तेव्हा बोलले स्वामी ते आम्ही त्या जाणतो. यज्ञ समारंभाच्या अवसरी आम्ही होतो त्याच्या घरी. तूप वाहण्याची कामगिरी आम्हाकडे ते होती. महासिद्ध दीक्षिताचे वर्णविले अल्पमूर्त मुरगुडी बाळाप्पा येथे पुण्यस्थानी जाणून तेथे ऐकला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात स्वामी समर्थ भक्त तारनाथ येथे रूपे प्रकट. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत समर्थ सदापरिषद प्रेमळ भक्त दशमध्याय गोडा. श्री स्वामी राजाय नमस्तुते. शुभवतु श्रीरस्तु. अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. मागीला देव नील बाळाप्पा मुरगुडी आले. पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंद. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात येथे रूपे श्री दत्त वास्तव्य संप्रती करीती. परी मुरगुडीचे विप्र बाळाप्पासी सांगत गाणगापूर विख्यात महाक्षेत्री भीमा तेथे जाऊन बैसावे अनुष्ठानी. श्री गुरु स्वप्नी येऊन सांगती तैसे करावे. मानवाला तैसे विचार निघाले. तेथून सत्वर जवळ केले गाणगापूर परम पावन स्थान ते बाळाप्पा तेथे पातले स्थान पावले आनंदले. नरसिंह सरस्वती पावले प्रेम वाहून दिले. प्राप्तकाळी उठून संगमरवरी स्नान करून जपधारी आपटून मागवते ते गावात सेवकरांबरोबर मागून मधुकरी भोजनोत्तरी संगमरवरी परतून येते. माध्या स्नान करून पुस्ता पुन्हा वस्तीच्या बस्ती बस्ती जपध्यानी असता दाता वारस म्हणे संध्या स्नान करावे. करून संध्या वंदन जपानी नाम समून रात्र पडता पडतो ब्रह्म म्हणजे येते सद्गुरु प्राप्ती करिता सोडून कृत सूतकांत शीतोष्णाची पर्वा न करता आनंद होती राहत. शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास परी त्याच्या उदास माणूस न्यायचे. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी. त्यांनी देखून ऐसे परी बाळापाशी बोलले, तुम्ही भिक्षा घेऊन नित्य यावे आमच्या संधी. जे जे पडेल तुम्हास कमी ते ते पुरवची.
बाळाप्पाची मानव दोन दिवस तैसे केले. पोट भरून जेवली परी संकोच मानसी जाणे सोडले घरी मागून या मधुपुरी जाऊन संगमरवरी झोळी उदकी बुडवावी आणून या बाहेर बेसवले तेथे शिळेवरी मग खावे भाकरी याचा नियम चालविला. ऐसे लोटले काही दिवस सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चित्ता चित्ता सद्गुरु प्राप्तीला घेईन आपले प्राक्तन भोगदार स्वभावे सद्गुरु चरण पुण्य नसायचे. एक मास होता निश्चित स्वप्ने तिने येते मूर्ती येऊन दर्शन देते बाळाप्पा चित्ती सुख. पंधरा दिवस गेल्यावर निर्देश असता एक रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येऊन अज्ञापी अक्कलकोट श्री दत्त स्वामी रूपे नांदत तेथे जाऊन त्वरित कार्याची साधावी. आपण केले अनुष्ठान परी ते झाले पूर्ण. आणखीही काही दिन क्रम आपला चालवावा. मग कोणी एके दिवशी बाळाप्पा आले संगमाशी वृक्षातळी ठेवून व्रताचे गेले स्नान करावे. परतले स्नान करून सत्वर आले त्या स्थानी वस्त्र उचलता खालून एक वृश्चिक त्यासी त्यांनी माझे नित्यकर्म आटोपले ग्रामामध्ये परत आले गेले भिक्षे कारणी. त्या दिवशी ग्रामाभितर पकवान मिळाले घरोघरी. बाळाप्पा तुषले अंतरी उत्तम दिन मानेल अक्कलकोटे जावेशी निघाले. मग त्याच दिवशी उत्तम शकून त्याशी मार्गावरी झाले. चरण चालले चालून अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोहोचले. येऊन नगरी रम्य देखील जिथे नरसिंह सरस्वती येथे रूपे वास करते तिचे सर्व सख्य नांदे आनंद भरला सर्वत्र. त्याशी तिची महिमान केवळ स्वामी कृपेने झाले. तिसरी स्वामीचे नाना प्रकार सम श्री परिशोध एक गोडा श्री शुभ होतो. अध्याय बारावा. श्री गणेशाय नम. करावे जोगदार हरवाय भूमार वारंवार परमेश्वर नाना अवतार धरते भक्तजन ताना अक्कलकोटी श्री दत्त येथे प्रकट होता ते तिचे श्री समर्थ गताय त्याच्या अंती बाळाप्पा आले अक्कलकोटी पुणे नगरी पाहुणे दृष्टी आनंद पोटी नच मावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत. यात्रा आली बहुत गर्दी झाली. श्रीजवळ दर्शन उत्कृष्टचे तिकडे साखर घेऊन या गर्दी माझी प्रवेश करते. स्वामी सन्निध पाहते जाणू बाहु सुहास्यवदन स्वामी मूर्ती पाहुणे बाळाप्पा धावणे दृढ चरीन धरिले येऊन या भानावरती सुहास्यवदन स्वामी मूर्ती पाहुणी बाळाप्पा बाळाप्पाने धावून दृढ चरण धरले. येऊन तिसरीचे सोडली मिठी ब्रह्मानंद मायपोटी श्रोत होती. तसे श्री समर्थ त्यावेळी पडले होते पुतळे उठून या काय लीला केली की विचित्र सर्व वृक्षांची आलिंगन दिले त्याने प्रेम करून बाळाप्पाची प्रेम कृतीने लावली.